हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला, भय रे कशाचे, ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्या भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या पाचव्या सत्रात आपले स्वागत आहे. नवीन कराराची सुरुवात प्रभू येशू ख्रिस्ताच्या वंशावळीने होते व ह्या वंशावळीत सर्वात पहिला शब्द जो आलाय तो आहे अब्राहम. इसाकाचे अर्पण करते वेळी परमेश्वराने अब्राहमाला एक अभिवचन दिले होते. उत्पत्ती बावीस अठरा मध्ये देव म्हणाला, तू माझा शब्द ऐकला म्हणून पृथ्वीवरची सर्व राष्ट्रे तुझ्या संततीच्या द्वारे आशीर्वादित होतील. प्रियांनो, ही सुवार्ता आहे की परमेश्वराने ह्या पृथ्वीवरील सर्व राष्ट्रांना आशीर्वादित करण्याचे ठरविले आहे व हे आशीर्वाद तो अब्राहमाच्या संततीच्या द्वारे देणार असल्याचे भाकीत केले होते. तसे पाहिल्यास अब्राहमाला इसाका व्यतिरिक्त अनेक संतती झाल्या व त्यांचेही वंश पुढे संख्येने आकाशातील ताऱ्यांइतके व समुद्रतीरीच्या वाळू इतके वाढले. पण उत्पत्ती बावीस अठरा मध्ये अब्राहमाची संतती हा एकवचनी शब्द वापरला आहे, हे विशेष महत्वाचे आहे. तर मग कोण आहे हा अब्राहमाची संतती बरं? निसंदेह तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. हो, हे खरे आहे की अब्राहमाच्या इतर संततीच्या द्वारे जगाला अनेक अत्याधुनिक आशीर्वाद वेगवेगळ्या शोधरूपाने मिळाले असतील, पण देवाला अब्राहमाची संतती म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे सर्व जगाला भौतिक आशीर्वादांपेक्षा आध्यात्मिकरित्या अधिक आशीर्वादित करायचे आहे. म्हणून स्वतः प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, पूर्वेकडून व पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहम, इसाक व याकोब यांच्या पंक्तीस बसतील. म्हणून प्रेषित पौल देखील म्हणाला, देवाने स्वर्गातील सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देऊन आपल्याला ख्रिस्तामध्ये आशीर्वादित केले आहे. प्रियांनो, मागील दोन हजार वर्षापासून ते आजपर्यंत पृथ्वीवरील सर्व राष्ट्रातील अगणित लोकांनी या अब्राहमाच्या संततीवर विश्वास ठेवून ते आशीर्वादित झाले आहेत. तर चला श्रोते हो, या अब्राहमाच्या संततीच्या द्वारे आपणही आशीर्वादाचे हकदार होऊया व ह्या येशू ख्रिस्ताबद्दल अजून जाणून घेऊया की हा आहे तरी कोण.